New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
राजकीय दबावाला बळी न पडता महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग रचना पारदर्शकपणे करण्याच्या मागणीचं निवेदन महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाने महापालिकेचे आयुक्त पल्लवी पाटील यांना दिले. याचबरोबर शहरातील स्वच्छता करणाऱ्या घंटागाडीवरील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी तीन दिवसापासून काम बंद आंदोलन सुरू आहे. या आंदोलनामुळे शहरातील स्वच्छतेचा प्रश्न गंभीर बनत असल्याने त्वरित तोडगा काढण्याची मागणीही यावेळी करण्यात आली. शासनाच्या आदेशाप्रमाणे होणारी प्रभाग रचना कोणत्याही राजकीय दबावाखाली किंवा लोकप्रतिनिधींच्या सूचनेनुसार करू नये. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीतील घोळाबाबत अनेक प्रश्न उपस्थित केले होते. त्याबाबत कोणतेही उत्तर निवडणूक आयोगाने अद्याप दिलं नाही. तोच प्रकार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत होऊ नये अशी मागणी करत आज येथील महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाने आयुक्त पल्लवी पाटील यांची भेट घेतली. अयोग्य प्रकारे प्रभाग रचना केल्याने यापूर्वी अनेक रीट याचिका दाखल झाल्या आहेत. त्यामुळे कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता प्रभाग रचनेची प्रक्रिया पारदर्शकपणे करण्याची मागणी केली. यावर आयुक्त पाटील यांनी प्रभाग रचनेचे सूक्ष्म नियोजन केलं असून स्वतः त्यावर लक्ष ठेवून आहेत. आतापर्यंत या कामात कोणाचा दबाव आला नाही आणि मी दबावाखाली काम करत नसल्याचे स्पष्ट केले. शिष्टमंडळात शशांक बावचकर, सागर चाळके, प्रकाश मोरबाळे, उदयसिंग पाटील, हेमंत वनकुंद्रे यांचा समावेश होता.
महाविकास आघाडी आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या बरोबर इचलकरंजी शहरामध्ये समविचारी पक्षाचे सर्व नेते मंडळींच्या वतीनं आज महापालिकेच्या प्रशासक तथा आयुक्त यांना इचलकरंजी शहरामध्ये निवडणुकीच्या संदर्भामध्ये जे प्रभाग रचनेचं काम ज्या काही दोन तीन वर्षापासून सुप्रीम कोर्टा, त्यानंतर हायकोर्ट यातनं पार पडून निवडणूक लागण्याच्या ज्या निवडणूक आयोगाच्या गाईडलाईन मिळालेल्या आहेत, त्या निवडणूक आयोगाच्या गाईडलाईनप्रमाणे या इचलकरंजी शहराची प्रभाग रचना करण्यात यावी की जेणेकरून सत्ताधाऱ्यांच्या दबावाला बळी न पडता जे काही राज्य शासन आणि निवडणूक आयोग यांच्या वतीनं ज्या काही सूचना आणि मार्गदर्शन आलेल्या आहेत त्याप्रमाणे पारदर्शक आणि अत्यंत याद्या फोडत असताना पदा सूक्ष्म पद्धतीनं सूक्ष्म पद्धतीनं त्याचं नियोजन करण्यात यावं, यासाठी सर्वजण आम्ही आयुक्तांना भेटलो. आयुक्तांच्या एकूण चर्चेअंती आमच्या लक्षात आलं की आयुक्त सुद्धा या कामामध्ये अत्यंत जागरूकतेने त्याने आम्हाला सांगितलं की मी प्रत्येक इचलकरंजी शहराच्या ज्या काही वार्ड आहेत की जिथून जिथून कुठं ज्या शासनाच्या गाईडलाईन आलेल्या आहेत त्या प्रत्येक ठिकाणी मी स्वतः जाऊन आलेलो आहे आणि त्यामुळं त्या पद्धतीनं जर काम झालं तर इचलकरंजी शहराची निवडणूक येणारी आणि वार्ड रचना आणि त्यानंतर येणारी निवडणूक अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पडून एक लोकशाहीला चांगला मेसेज देण्याकरता ही निवडणूक पार पडेल असं आमचं मत पडलेलं आहे. त्याचबरोबर इचलकरंजी शहरामध्ये गेले तीन दिवसापासून इचलकरंजी शहराच्या घंटागाडी काम बंद आंदोलनच्या पार्श्वभूमीवर त्यांना आयुक्तांना आम्ही सांगितलं की इचलकरंजी शहरात आज तीन दिवस झालं की त्या ठिकाणी घंटागाडीचा कचरा कलेक्ट करायला काम बंद आंदोलन दारामध्ये चालू केलेलं आहे. आपण तातडीने याबाबत काय उपाययोजना करणार आहे? तर आज त्यांनी जे काही टेंडर ज्यांना दिलेलं आहे त्या टेंडर धारकाशी आज बैठक लावून आजच्या आज त्या शहराचा प्रश्न आरोग्याचा आम्ही मार्गी लावतो असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. कारण का की शहराचं आरोग्य कचरा कलेक्ट उचलायचं जर थांबलं तर शहराचं आरोग्य बिघडणार आहे आणि आज तिसरा दिवस आहे. त्यामुळे आयुक्तांना सांगितलं की आजच्या आज कोणत्याही परिस्थितीमध्ये ते आंदोलन मिटलं पाहिजे असं त्यांना आम्ही महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्षाच्या वतीनं त्यांना निवेदन देऊन आम्ही आज आलेलो आहे.